नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून जे काही माझे रोजचे जे डेलीचे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलला दिसतील. मित्रांनो, आपण जे आहे ही सिरीज चालू केलेली आहे डेली व्हिडिओ देण्याचा, कारण मित्रांनो काय होतं, सलगच एखाद्या व्हिडिओमध्ये भरपूर माहिती सांगितली तर ते शक्यतो शेतकऱ्यांच्या लक्षात लवकर येत नाही आणि त्यांचं बऱ्यापैकी कन्फ्युजन होतं. त्यामुळे आपण एक व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी प्रोडक्ट सांगून बाकी जे मध्ये जे काही व्हिडिओ येतात त्याच्यामध्ये आपण थोडं थोडीशी इतर माहिती जी आहे डाळिंब शेतीविषयक ती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर काल आपण बघितलं मित्रांनो का आपण ड्रिपने दोन ॲप्लिकेशन करण्यासाठी सांगितलेले होते. त्याच्यामध्ये पहिल्या पाण्याला आपण जे आहे साठ वीस बावन्न चौतीस किंवा इतर काही ग्रेड असतील ते अठ्ठावन्न अठरा पंचावन्न अठरा त्या आणि त्यासोबत कुठलेही एखादं ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड कॉम्बिनेशन असलेलं प्रोडक्ट देणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं पाण्याला आपण दिलं होतं का एक मायक्रोन्यूटन आणि त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट. आता ज्यांच्याकडे आवेना आहे ते आवेना सोडतील, ज्यांच्याकडे आवेना बनवलेले नाही असे शेतकरी जे आहेत ते जे अदर कंपनीचे जे मार्केटमध्ये मायक्रोन्यूटन भेटतं ते त्यांनी सोडायचं आहे. आणि त्याच्यानंतर पुढच्या पाण्याला काय द्यायचं आहे हे आपण सांगतच राहू पुढं पुढं. तसं आपण एक व्हिडिओ दुसराही बनवलेला आहे, आजच दोन्ही व्हिडिओ यूट्यूबवर आपण टाकत आहोत का आता सध्या जमिनीत हीट जनरेट करण्यासाठी काय केलं पाहिजे, कारण थंडी ही वाढलेली आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता आपण कंटिन्यू करूया आजच्या टॉपिकला. आजचा जो टॉपिक आहे का ह्या काळामध्ये बुरशीनाशक कीटकनाशक कुठले वापरले पाहिजे, कारण बऱ्याच वेळेस गोंधळ उडतो शेतकऱ्यांचा का आता माझ्या प्लॉटमध्ये अशी कंडिशन आहे तर मी कुठलं वापरू, किंवा एखादं चुकीचं फंगीसाईड किंवा एखादं चुकीचं इन्सेक्टिसाईड गेल्यानंतर ड्रॉपिंगचे किंवा स्कॉर्चिंगच्या समस्या पण येऊ शकतात. त्यामुळे थोडंसं अजून सुलभ व्हावं शेतकऱ्यांसाठी, जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी. जुन्या शेतकरी आहेत जे अनुभव आहेत हस्तबारमध्ये त्यांना ह्या ज्ञानाची गरज नाही, ते ऑलरेडी मास्टर माइंड आहेत. तर मित्रांनो, सिच्युएशननुसार तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशकांची जी आहे ही निवड करायची आहे, तर ती कशी केली पाहिजे. तर सुरुवातीला सांगतो, ज्यांच्या प्लॉटमध्ये सध्या मादी कळीचं प्रमाण चांगलं आहे आणि उमलाच्या स्टेजमध्ये आहे, काहीची उमलता असेल तर अशा शेतकऱ्यांनी स्ट्रॉंग कीटकनाशक आणि स्ट्रॉंग बुरशीनाशकाकडे गेले पाहिजे. तर अशा शेतकऱ्यांनी कुठलं कीटकनाशक आणि कुठलं बुरशीनाशक घेतलं पाहिजे ते आपण बघूया. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांनी स्ट्रॉंग बुरशीनाशकाकडे जायचं म्हणलं तर स्कोर कवच तुम्ही हे घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरं तुम्ही घेऊ शकता तुमचं अँट्राकॉल फॉलिक्युर घेऊ शकता, नंतर कर्जेट घेऊ शकता, नेटिव्ह घेऊ शकता. नेटिव्ह फार तर लय सांगण्याची गरज नाही, हे चार पाचही पुष्कळ झाले. तसं जरी अजूनही सांगायचं जर म्हणलं तरी आपण आमिस्टार टॉपही घेऊ शकता. आमिस्टार टॉपही खूप चांगलं प्रोडक्ट आहे. सोबत रोको आणि रोकोला सुद्धा मित्रांनो विसरू नका. रोको ही खूप छान प्रोडक्ट आहे. रोको तुमच्या बुरशा कंट्रोल करण्यासोबतच तुमचं जी ड्रॉपिंगची समस्या वगैरे असते त्याला पण काही प्रमाणात मदत करतं, ड्रॉपिंग होऊ देत नाही. तर यासोबत तुम्ही कीटकनाशक जर घ्यायचे म्हटले तर मार्शल घेऊ शकता, ॲक्ट्रा घेऊ शकता, हे पण चांगले आहे. त्यासोबतच याच्याकडनं जाता तुम्ही मोवेंटो उडी घेऊ शकता, सोलोमन घेऊ शकता, डेलिगेट घेऊ शकता, सिमोडिस घेऊ शकता. ज्यांची प्लॉटची कंडिशन सध्या खूप छान आहे त्यांच्या प्लॉटमध्ये किमान चाळीस पंचेचाळीस पन्नास मादीकडी आहे अशा शेतकऱ्यांनी. कारण मित्रांनो इथे आंबे बार नाही, एक एकटी झाडावर लय मोठं आपल्याला हे येण्यासाठी शंभर शंभर दीडशे दीडशे मादीकडे येण्यासाठी तर इथं आपल्याला तीस चाळीस पन्नास साठ अशीच मादी भेटत राहणार आहे एक एका प्लसला. तीच आपल्याला जे आहे सेटिंग करीत राहायची आहे आणि ती पण क्लीन सेटिंग करायची आहे. तिला थ्रिप्सने चाटून द्यायचं नाही किंवा त्याच्यावर कुठला स्पॉट जो आहे आपल्याला येऊन द्यायचा नाही. तर त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही स्कोर कवच घ्याल त्या त्यासोबत तुम्ही सोलोमन घेऊ शकता किंवा अँट्राकॉल घेऊ सॉरी सोलोमन घेऊ शकता किंवा मोवेंटो उडी घेऊ शकता किंवा मार्शलही छान प्रोडक्ट आहे. मार्शल आणि निम ऑइल हे कॉम्बिनेशन घेऊ शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही फॉलिक्युअर घेणार आहे त्या टायमाला कुठलं तरी एक ह्यावेळेस सोलोमन घेतलं तर पुढल्या वेळेस तुम्हाला मोमेंटो उडी घ्यायचा आहे पुढल्या स्प्रेमध्ये. आणि यातही तुम्हाला वाटलं का नाही आपल्याला लाँग टर्मसाठी रिझल्ट पाहिजे तर सिमोडिस घेऊ शकता किंवा डेलिगेट घेऊ शकता. सिमोडिस किंवा डेलिगेट घेत असताना शक्यतो प्लेन घेण्याचा प्रयत्न करा. यात यासोबत बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन करू नका. आणि स्प्रे जे आहेत मित्रांनो हे संध्याकाळी पाच साडेपाचच्या नंतरच घ्या. तुमच्या प्लॉटमधली मधमाशीची ॲक्टिव्हिटी थांबल्याच्या नंतरच घ्या, त्याच्या आत घेऊ नका. कारण तुम्ही कुठलंही इन्सेक्टिसाईड फवारलं तरी तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी जी आहे ही पूर्णपणे मरू शकते जर तुम्ही जर सकाळी किंवा मधल्या पिढीमध्ये जर फवारलं तर. आणि आता दुसरी जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जर सांगायचं म्हणलं का ज्यांच्या प्लॉटमध्ये सध्या आता कळी निघण्यासाठी सुरुवात झालेली आहे, कुठली आहे ते अजून कन्फर्म नाही, पण कळीसाठी सुरुवात झालेली आहे, कळी निघत आहे काही प्रमाणात आहे आणि थोडी थोडी अजून निघत आहे. तर शेतकऱ्यांनी साधे सिंपल सुरुवातीला बुरशीनाशकाकडे जायचं आहे. त्यामुळे तुम्ही ताकद घेऊ शकता, मर्जर घेऊ शकता, अवतार घेऊ शकता, रोको घेऊ शकता, एंट्राकॉईल घेऊ शकता. असे जे आहेत हे बुरशीनाशकं तुम्ही घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला ज्या बुरशी आहेत ह्या कंट्रोलमध्ये राहतील. त्यासोबत तुम्ही कीटकनाशकामध्ये गेलं तर इथंही कीटकनाशकं शक्यतो आपल्याला तेच वापरायचे आहेत, वेगळे नाही घ्यायचे. नीम ऑइल घेऊ शकता, ॲक्ट्रा घेऊ शकता, धनप्रीत घेऊ शकता, मार्शल घेऊ शकता. एक एक बुरशीनाशकासोबत एक एक कीटकनाशक तुम्ही कुठलंही घ्या, काही अडचण नाही त्याला. कुठलंही एक एक तुम्ही आलटून पालटून जे आहे हे घेत राहायचं. बायो आर तीनशे तीन ही घेऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही बायो आर तीनशे तीन घेणार आहात त्यासोबत तुम्हाला मात्र कॉन्टॅक्टमधलं फंगीसाईड घ्यायचं आहे. मग तुम्ही एंट्राकॉल घेऊ शकता, झेड अठ्ठ्याहत्तर घेऊ शकता, कॅप्टॉप घेऊ शकता, असं कुठलंही एक घेऊ शकता. आणि बायो आर तीनशे तीन आहे याचाही स्प्रे तुम्हाला संध्याकाळीच घ्यायचा आहे. हे तुम्हाला डबल मदत करेल, कळी काढण्यासाठीही मदत करेल. सोबतच तुम्हाला जे इन्सेक्टचे जे अटॅक आहे त्यांनाही काही प्रमाणात कंट्रोल करण्यासाठी ते आहे तुम्हाला तो मदत करेल. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा विषय अजून सांगायचं म्हणजे तुम्ही जे काही हे कीटकनाशक बुरशीनाशक जे आहेत हे फवारणार आहात, एकदम मी आज सरळ सरळ आणि साध्या भाषेत सांगितलेलं आहे. कॉम्बिनेशन प्रत्येकाचं करून द्यायची काही गरज नाही. वेगवेगळं तुम्ही फक्त कीटकनाशक चेंज करायचं, बुरशीनाशक चेंज, कीटकनाशक चेंज. मित्रांनो यामध्ये एक तुम्हाला असं सांगू इच्छितो की ज्याही वेळेस तुम्ही कुठल्याही डाळिंबाविषयी जर यूट्यूबवरून जर व्हिडिओमधून जर माहिती घेत असाल तर एक तुम्हाला आवर्जून सांगेल का एक वही आणि पेन घेऊन नक्कीच बसत जा आणि एकदा व्हिडिओ प्ले करून दिला तर जे काय आपल्याला व्हिडिओमध्ये प्रोडक्ट सुचवलेले आहे, स्टेज सुचवलेले आहेत, त्यानुसार वहीवर स्टेप बाय स्टेप जे आहे मित्रांनो जर तुम्ही जर लिहून घेतलं तर तुम्हाला याचा अजून मोठा फायदा होईल, जेणेकरून तुम्हाला जे आहे हा गोंधळ जे आहे हा उठणार नाही. सतत जे आहे तुम्हाला व्हिडिओ पाहण्याची जे आहे गरज पडणार नाही, कारण वहीला एकदा लिहून घेतलं, फक्त वहीचं पेज उघडायचं आणि मागच्या वेळेस काय घेतलं आता मला काय घेतलं पाहिजे हे तुमच्या लगेच लक्षात येतं मित्रांनो. त्यासोबत मित्रांनो एकदा सुरुवातीला व्हिडिओ एकदा पूर्णपणे व्यवस्थित बघून घ्यायचा, स्किप करायचा नाही. तो पाहून झाला का पुन्हा व्हिडिओ मागं घ्यायचा आणि मग स्टेप बाय स्टेप जे जे आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा कळीसाठी जे काही स्प्रे सुचवलेले आहेत ते आपल्या वहीला लिहून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला ते सोपं जातं आणि त्यानुसार आपल्याला शेड्यूल जे आहे हे ठरवता येतं. यासोबत अजून एक असं आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही हे कीटकनाशक बुरशीनाशक फवारणार आहात, कुठल्याही स्टेजचे असू द्या, दोन्ही स्टेज जे आपण सांगितल्या कुठल्याही स्टेजच्या असू द्या, त्यामध्ये एलियट, कॉपर आणि सल्फर म्हणजे जे काही ॲसिडिक फंगीसाईड असतात हे वगळता तुम्ही जे काही कीटकनाशकं बुरशीनाशकं फवारणार आहात प्रत्येक फवारणीत दोन ते अडीच ग्रामने मित्रांनो बावन्न चौतीस किंवा एकोणपन्नास बत्तीस हे घेत जा. प्रमाण एवढंच ठेवा, दोन ते अडीच ग्राम. कारण मित्रांनो काय होत आहे, पाणी जे आहे आपलं हे कमी जात आहे आणि पाणी कमी गेल्यामुळे न्यूट्रिशन आहे हे आपलं सतत तेवढं जात नाही आहे. झाडाला न्यूट्रिशनची गरज जास्त आहे, कारण आता झाडाला डबल काम करायचं आहे, कळीही काढायची आहे, सोबतच ह्या थंडीसाठी झाडाला प्रतिकारही द्यायचा आहे. जसं की आपलं शरीर बघा, आपल्याला थंडीच्या दिवसात जास्त भूक लागते, तर झाडालाही भूक लागते. आणि मग आपल्याला जर जसं आपली सेम प्रोसेस आहे बॉडीची, सेम झाडाची प्रोसेस तशीच आहे, मग ते त्याला स्वतःला पण खायचं आहे आणि आपल्याला प्रोडक्शन पण द्यायचं आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी त्याला करायच्या असल्यामुळे त्याला आता जास्तीत जास्त जे आहे हे फॉस्फरस पोटॅशची गरज ही भासणार आहे मित्रांनो. त्यामुळे ॲसिडिक फंगीसाईड सोडून तुम्ही कुठलेही कीटकनाशक बुरशीनाशकासोबत बावन्न चौतीस किंवा एकोणपन्नास बत्तीस दोन ते अडीच ग्रॅम पर लिटर एवढ्याच प्रमाणात घ्यायचं आहे मित्रांनो, जास्त घ्यायचं नाही आणि गरजही नाही आणि घेऊ पण नका. जे सांगतोय फक्त तेवढंच प्रमाण वापरा, प्रमाणामध्ये अपडाऊन करू नका, आगाऊपणा करू नका मित्रांनो. दोन ते अडीच ग्राम घेत राहा, जेणेकरून सतत जे काही तुमचं फंगीसाईड वगैरे चाललंय त्यासोबत तुम्हाला जे आहे न्यूट्रि न्यूट्रिशन जे आहे झाडाला हे जात राहील. आणि त्यासोबत अजून एक फायदा असा आहे मित्रांनो का ज्यावेळेस तुम्ही बावन्न चौतीस किंवा एकोणपन्नास बत्तीस जे आहे ह्या फवारणीत घेता तर ह्या फवारणीचा रिझल्टही वाढतो, कारण त्या पाण्याचा जो पी एच आहे मित्रांनो हा मेंटेन होतो आणि पा पाण्याचा पी एच जर मेंटेन झाला तरी चा जे औषध आपण जे फवारत आहोत त्याचा रिझल्ट आपल्याला जास्त येतो आणि अधिक पटीनं चांगला येतो. त्या फंगीसाईडचा आणि येतो, इन्सेक्टिसाईडचाही येतो आणि जे आपलं बावन्न चौतीस आहे याचाही येतो. त्यामुळे अशा पद्धतीनं जे आहे हे नियोजन तुम्ही करू शकता मित्रांनो. जास्त गोंधळून जाण्याची गरज नाही. थोडी आता कळी थोडीशी धीमे गतीने चालणार आहे पण निघणार आहे. फक्त सातत्य ठेवा, संयम ठेवा. फक्त एवढं जर करत राहिले तुम्ही तर शंभर टक्के नक्कीच तुम्हाला सेटिंग भेटेल, थोडीशी कमी भेटेल पण भेटेल. कारण मित्रांनो कुठल्याही खेळाचा जो नियम आहे तो आहे मित्रांनो संयम. जो जो कुठलाही खेळाडू असू द्या मित्रांनो, तो जर संयमी राहिला, संयम त्याने जर त्या खेळात जर धरला तर तो नक्कीच मित्रांनो विजयी होण्याचे चान्सेस त्याचे भरपूर असतात. कारण तो घाईगडबड न करता पुढचा समोरचा जो आहे आपल्यावर कसे डाव टाकत आहे संयम ठेवून ते जर डाव जर तो पाहत असेल, ओळखत असेल तर त्यानुसार त्याला जे आहे स्वतः जे काय क्रिया करायची आहे हे त्याच्या लक्षात येतं आणि त्यानुसार तो त्या प्ले जो गेम आहे त्या गेममध्ये विजयी होतो. तसंच आपणही आता गेमच खेळत आहोत, तर याच्यामध्ये थोडासा संयम ठेवा आहे. आपण सगळे सोबत राहणार आहोत. थोडीशी सेटिंग लेट होईल, थोडीशी कमी होईल, पण बहार जो आहे मित्रांनो फेल जाणार नाही. कारण मित्रांनो आत्ता जर तुम्ही पुन्हा बहार फेल गेलाय म्हणून जर तुम्ही इथं जर हार मानत असाल आणि इथं सोडून जर पुन्हा आंबे बहारच्या तयारीला जर लागत असाल तर मित्रांनो हे पॉसिबल होणार नाही. कारण पुढं पुन्हा सनलाईटची डिफिशियन्सी, थंडीचं प्रमाण जास्त, जे झाडा स्टोरेज व्हायला पाहिजे ते होणार नाही. जे होतं ते ऑलरेडी आता आपण खाली करून टाकलेलं आहे. आंबे बहारमध्ये झाड कुठून कळी काढणार आहे? जरी तुम्ही स्टिम्युलंट पी जी आर वापरून जर कळी काढली, सेटिंग केली, तर तुमचा बहार जे हार्वेस्टिंग आहे ही जाणार आहे ऑगस्टला, जुलै ऑगस्टला. आणि तिथं पुन्हा झाड वीक असल्यामुळं एक जरी पाऊस पडला तरी काळे स्पॉट, तेल्या, कुजवा, फळ बॉईल होणे या समस्या येणार आहेत. आणि झाडात ताकद नसली तर शंभर टक्के तिथंही तुम्ही फेल होणार आहात. मग तिथं फेल मोठा खर्च, हा खर्च प्लस पुढं सेटिंगसाठी पुन्हा खर्च करून जर तुम्हाला जर हातात जर काही येणार नसेल तर मित्रांनो खूप मोठं नुकसान आहे हे तुमचं होईल. त्यामुळे इथे थोडंसं सातत्य ठेवा. आपण डेली व्हिडिओ याच्यासाठी टाकू राहिलो का जेणेकरून सातत्य राहील. सातत्य जे आहे हे आपल्या शेतकऱ्यांचं टिकून राहील. त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना सतत नियोजन करता येईल. थोडीशी सेटिंग कमी होईल, थोडंसं उत्पन्न कमी होईल, पण मोठ्या नुकसानापासून आपण नक्कीच वाचतो. जिथं मी म्हणतो दीडशे सेटिंग पाहिजे तर शंभर होतील, नव्वद होतील. आणि हे नव्वद शंभर जरी मित्रांनो जगवली आणि यांची जर क्वालिटी आपण जर चांगली ठेवली तर नक्कीच शंभर टक्के हे नव्वद फळंसुद्धा तुम्हाला चांगल्यापैकी जे आहेत हे पैसा कमवून देणारे आहेत मित्रांनो. त्यामुळे सातत्य ठेवा, घाबरून जाऊ नका. कळी निघल डिसेंबर महिन्याच्या संपेपर्यंत सेटिंग होऊ शकते मित्रांनो. आता तर आपल्याकडे बऱ्यापैकी दिवस आहेत. थंडी जरी असली तरी शंभर टक्के जे आहे हे तुम्हाला सेटिंग होण्याचे चान्सेस अजून आहेत. वाढू द्या. थंडी जी असते मित्रांनो, ज्या वेळेस उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येतात आणि ते डब्ल्यू डीचा एक कालावधी असतो, चार दिवस आठ दिवस, त्या कालावधीपर्यंतच थंडी राहते मित्रांनो. त्याच्यात तो कालावधी संपला का थंडीचं प्रमाण कमी होतं आणि दिवसा जे आहे मित्रांनो हे थोडंसं हीट जे आहे हे वाढल्या जाते. आणि दिवसाचं टेम्परेचर आपल्याला बावीस तेवीस पुढच्या पुढे जर सरकलं, पंचवीस सव्वीस जर राहिलं तर कळी निघण्यासाठी फार तर एवढ्या अडचणी येत नाहीत. कारण आपण बघतो मित्रांनो, एखादा कमी दाब एखादा समुद्रात तयार झाला तो आपल्याकडे येतो, तो किती दिवस राहतो? चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस, त्यानंतर तो संपतो, पुन्हा वातावरण जे आहे हे क्लीन होतं. तसंच डब्ल्यू डीचं पण आहे.
ते सुद्धा आले का तेवढ्यापुरती थंडी वाढते, ते गेले का थंडीचं प्रमाण हे कमी होतं. आणि जर एखादा कमी दाब पुन्हा खाली समुद्रात तयार झाला आणि त्याची जर थोडीफार ढगाळ परिस्थिती जर आपल्याकडं आली तर तिथंही मित्रांनो थंडीचं प्रमाण हे कमी होतं आणि हीटचं जे प्रमाण वाढतं, त्यामुळे अपडाऊन होत राहतं. ह्या अपडाऊनमध्ये जसा चान्स भेटेल तसं आपल्याला प्रोसेस करून जे आहे ही सेटिंग करायची आहे. तर बघा आता ह्या वातावरणातून आपण निघालो, आता आपल्याला वीस बावीस दिवस वातावरण चांगलं आहे, तर ह्या वीस बावीस दिवसाचा जे आहे पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. आहे थोडीशी थंडी तर पण हरकत नाही, झाड जे आहे हे कळी काढतच राहणार आहे जर नियोजन आपण जर व्यवस्थित. त्यासोबतच मित्रांनो शेवट शेवट असं सांगेल का ज्यांचे फ्लावर ओपन आहे अशा शेतकऱ्यांनी खूप काळजी घ्यायची आहे, कारण आता जे आहे झाड ओलं राहत आहे, रात्री धुकं येऊ शकतं, धुकं वगैरे जर आलं तर झटपट त्यांनी एखादा फंगीसाईडचा स्प्रे काढणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस फ्लावर ओपन असते आणि आपल्या झाडावर रात्री दव असतं त्या टायमाला सर्कस पोरा जेव्हा हा ॲक्टिव्ह होतो आणि ज्यावेळेस ऊन पडल्याच्या नंतर मधमाशी फिरते आणि एखाद्या कळीचं पॉलिनेशन करते, तर ते पॉलिनेशन ज्यावेळेस ते परागकण ज्यावेळेस आतमध्ये एंटर होतात फुलामध्ये, त्यासोबतच ही बुरशी <coughs> फळाच्या <coughs> आतमध्ये जाते मित्रांनो. आणि आत गेल्याच्या नंतर ही आता तुम्हाला काही त्रास देणार नाही मित्रांनो, तुम्हाला ही त्रास देणार आहे ज्यावेळेस आपला प्लॉट हार्वेस्टिंगला येतो, फळाची साईज मोठी होते आणि फळांना लाल कलर येतो, त्या टायमाला ते फळ आतून पूर्णपणे ब्लॅक होऊन जातं, लाईट होऊन जातं. बाहेरून तर फळ खूप सुंदर दिसतं, कलर आकर्षक असतो, चमकही चांगली असते आणि ते फळ खाली गळून पडतं. आणि ज्यावेळेस आपण त्याला फोडून पाहतो त्या टायमाला त्या आतमध्ये पूर्ण काळं असतं. तर तो अटॅक मित्रांनो हा आत्ता झालेला असतो, त्यावेळेस नसतो झालेला, तोची सुरुवात ही आत्ता झालेली असते ह्या स्टेजला फ्ला सेटिंग काळामध्ये. तर ज्यांचा फ्लावर ओपन आहे, ओपन होत आहे किंवा ओपनिंगला आहे अशा शेतकऱ्यांनी शक्यतो आता स्ट्रॉंग बुरशीनाशकाकडेच कल ठेवावा आणि कीटकनाशकही स्ट्रॉंगच ठेवावी, जेणेकरून थ्रिप्सही चाटणार नाही आणि जो भविष्यात जो आपल्याला प्रॉब्लेम यायचा आहे फळ आतून खराब होण्याचा तो येणार नाही. आणि जे नवीन शेतकरी आहेत त्यांचा याच्यामध्ये विनाकारण खर्च वाढतो, ते असले शेतकरी त्या टायमाला ते फळ घेऊन दुकानात जातात किंवा एखाद्या सल्लागाराकडे जातात आणि त्यांना सांगतात का असा असा प्रकार होत आहे तर काहीतरी फंगीसाईड द्या. अशा टायमाला दुकानदाराकडून खूप हाय कॉस्टचे फंगीसाईड हे दिले जाते मित्रांनो.
त्याची कॉस्टिंगही खूप मोठी असते, पण ते घेऊनही त्याचा काही फायदा नसतो. हा साहजिक जे तुमचे मागं फळं आहेत त्यांच्यासाठी फायदा आहे त्याचा, पण ह्या फळांना त्याचा काहीच फायदा नाही, कारण हा जो अटॅक आहे हा साधारणतः चार पाच महिने अगोदर म्हणजे आत्ता झालेला असतो. तर मित्रांनो जी काही माहिती द्यायची होती ती आज दिलेली आहे. उद्या काय अजून नवीन विषय घेता येईल तो आपण घेऊया, काय सांगता येईल अजून आपल्याला नवीन विषय काय घेता येईल तो आपण घेऊया, किंवा डीप ॲप्लिकेशन जे आहेत बॅक टू बॅक आपल्याला कसे करायचे आहेत तेही त्याच्यावरही आपण विषय घेऊ शकतो. पुन्हा स्लऱ्या कुठल्या द्यायच्या आहेत, काय कुठलं द्यायचं आहे त्यावर आपण ठरवूया. पण आजचा जो व्हिडिओ आहे हा इथेच आता थांबूया मित्रांनो. तर मित्रांनो करा आपल्या प्लॉटचं अशा पद्धतीने नियोजन करा, स्टेज वाईज नियोजन असू द्या. तर आणि मित्रांनो हताश होऊ नका, अजूनही आपल्याकडे साधारणतः सेटिंगसाठी भरपूर दिवस आहेत, सेटिंग शंभर टक्के होईल, त्यामुळे घाबरू नका. किंवा मित्रांनो जे नवीन शेतकरी आता हातात झालेले आहेत त्यांच्यासाठी फक्त एक उद्याचा व्हिडिओ जे आहे मी तो टाकील, त्याच्यामध्ये कुठलंही प्रोडक्ट किंवा कुठलंही औषध किंवा कुठलं खत न सुचवता तीन वर्षापूर्वी आमच्याकडे काय कंडिशन झाली आणि त्या कंडिशनमधून आम्ही कसे सावरलो ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल, जेणेकरून जे शेतकरी आता हताश आहेत ते त्यातून मोटिवेट होतील आणि त्यांना थोडासा आधार किंवा धीर भेटेल. कारण मित्रांनो परत परत पानगळ करणं हे सोपं नाही आणि परत परत खर्च करणं हा सोपं नाही. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद.